तर आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर बारामतीला चाललो होतो आणि बारामतीला जायचं कारण असं की तुम्हा सर्वांना माहिती झालंच असेल की बारामतीमध्ये London bridge pradarshan आहे, ते बघायला आम्ही चाललो आहे. आणि खूप दिवसापासून आरू पण म्हणत होता चला पप्पा जाऊया, आणि आम्ही पण सगळे म्हणत होतो की जाऊया म्हणून. तर फायनली ह्यांनी आज सुट्टी काढली आणि आम्हाला नेतात आहेत. तर हे बघा, हे आहे बारामतीतलं म्हणजे जे London bridge pradarshan आहे ते. आणि थोडंसं लांबून म्हणलं व्हिडिओ घ्यावा, त्यामुळे व्हिडिओ काढला. आणि आरू खूप खुश होता, त्याची एक्साइटमेंट खूप होती की सारखा म्हणत होता मम्मा आलं का London bridge, आलं का London bridge. आणि मग एक व्हिडिओ घेतला आणि आता त्याने केलेला Enjoy आणि आम्ही केलेला Enjoy पुढे पहा. तर हे बघा बारामतीतील छोटंसं लंडन.
हाय कर हाय कर पिल्ला. तर आता आम्ही पोहोचलोय बघा लंडन ब्रिजच्या इथं आणि खरंच बघा किती छान वाटतंय आमचा बारामतीतील छोटस लंडन. बापरे कसलं, ए दादा कसलं भारी वाटत.
तर हे ना मला बऱ्याच दिवसापासून म्हणतात आहेत की बॅक कॅमेऱ्याने Vlog घेत जा, त्यामुळे मग मी बॅक कॅमेरा आणि शूट केलं आहे बघा हा व्हिडिओ. आणि माझा हात बघा किती लांब दिसतो, म्हणजे फर्स्ट टाईम हा Vlog मी बॅक कॅमेऱ्याने शूट केलेला आहे. तर खरंच फ्रंट कॅमेऱ्यापेक्षा बॅक कॅमेऱ्याने क्वालिटी जरा जास्त दिसते, त्यामुळे तुम्ही पण नेहमी बॅक कॅमेऱ्यानेच व्लॉगिंग करायला म्हणजे करा. तर आम्ही फ्रंटलाच मस्त फोटो वगैरे काढले आणि व्हिडिओ वगैरे काढले. आणि पुढे आल्यावर हे बघा असा पाठीमागचा व्ह्यू होता मस्त. तर छान पोस्टर वगैरे लावले होते आणि London bridge बनवलं होतं, तर छान वाटलं आम्हाला. आता इथून आम्ही आतमध्ये जातोय. आम्ही ना हे लंडन बघूनच इतकं खुश झालो होतो की असं वाटलं खरोखरच्या लंडनला गेल्यावर तर काय होईल, इतका छान व्ह्यू असं होतं, लायटिंग वगैरे त्यांनी केली होती आणि तो पोस्टरच होता, पण असं खरंच वाटत होतं की आपण खरंच लंडनमध्ये आलो आहे. आणि नंतर डिझनीलँडच्या तिथं दीदीला आणि आरूला आणि मलासुद्धा फोटो काढायचा होता, त्यामुळे मग आम्ही तिथे थांबलो, कारण तिथे आधीच बरेच जण फोटो काढत होते. तर हे बघा हे असं दिसतंय पूर्णपणे. नंतर बाहेर आल्यावर इकडे शॉपिंग करण्यासाठी बांगड्यांचे स्टॉल होते आणि इकडे आपले की हँगर जे असतात, लाकडी चमचे वगैरे असं मस्त मस्त सामान होतं.
तर दीदीच्या साडीवर मॅचिंग बांगड्या आम्ही बघत होतो. तिचा साडीचा कलर स्काय ब्लू होता, त्यामुळे मग मला ह्या बांगड्या आवडल्या. आणि ह्या बांगड्या असं म्हणजे जरा वेगळी अशी काचेच्याच होत्या, पण जरासं मला तिच्या साडीवर मॅचिंग होईल असं वाटत होतं, पण तिला ते नाही आवडलं, त्यामुळे मग आम्ही नाही घेतल्या. आणि इकडे पुढे आल्यावर 10, 20, 30, 40, 50 असे आतमध्ये भरपूर असे स्टॉल होते. म्हणजे स्टार्टिंग 10पासून ते 100, 200, 250 पर्यंत असं वेगवेगळे पर्स वगैरे होतं. तर तिथं आम्ही काही खरेदी केली आणि नंतर आरूला गाडीवर याच्यावर बसायचं होतं, पण हे नको म्हणत होते बसवायला त्याला. शेवटी तो हट्ट करून या मोरांवरती बसलाच आणि एक दोन फेऱ्या मारल्यावर लगेच म्हणला मला उतरवा खाली, मला चक्कर यायला लागली. तर लगेच आम्ही त्याला खाली घेतलं. आणि तिथे असे आकाश पाळणा, बाकीचे जे रेल्वे वगैरे असं ते पण खेळणी बरेच होते. आणि खाऊ गल्ली पण होती, पण आम्ही तिथं काहीच नाही खाल्लं, कारण आम्ही घरी जाताना हॉटेलमध्ये जेवण करणार होतो. आणि तिकडून मग बाहेर आलो आणि बाहेर आल्यावर बघा असा व्ह्यू दिसतोय इव्हिनिंग टाईमचा लंडन ब्रिजचा. तर लाईट वगैरे असं खरंच खूप छान वाटत होतं. पण आम्ही तिकडून लगेच निघालो. आम्हाला वाटलं 9, 9:30 वाजेपर्यंत आम्ही तिथंच थांबल, पण नाही, आम्ही 7, 7:30 वाजताच निघालो. आणि पुढं आल्यावर आमचं पिंपरीतलं हे फेवरेट हॉटेल आहे, तर इथं आम्ही नेहमी जेवण करतो. तर तिथं आम्ही पनीरची भाजी आणि रोटी असं मागवलं. तर आरूला भूक लागली होती आणि असं बाहेरचं काय खायचं म्हटलं की आरू खरंच खूप खुश असतो. आणि जेवायला जेवायला वाढा, जेवायला वाढा असं ताट वाजवून तो म्हणत होता आणि तो व्हिडिओ मी घेतला त्याचा. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.